अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा आपण कधीही दिवसभरात कुठेही उठता बसता करणारा असा हा उपाय आहे. हा उपाय कोणता, तर पाणी पिताना आपल्याला एक वाक्य बोलायचं आहे. हे वाक्य म्हणजे वॉटर manifesting technique. तर हे जे टेक्निक आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. हे कशासाठी तुम्ही करू शकता तुम्हाला सांगते, सगळ्या गोष्टीसाठी, अगदी लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत कुणीही, लेडीज असू दे, जेंट्स असू दे, मुलगा असू दे, मुलगी असू दे, कुणीही करण्यासारखा उपाय. आणि कशासाठी सांगते, मुलगा हट्टीपणा करतो, ऐकत नाही आहे, चिडचिड आहे, सतत त्रास देतो, व्यसनी आहे, मुलाचं लग्न होत नाही, मुलाला नोकरी लागत नाही, नोकरी लागली तर लग्न होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, हे झालं. मुलगी खूप शिकलेली आहे, खूप देखणी आहे, सुंदर आहे, मनासारखा तिला वर मिळावा ह्यासाठी आहे. तुमच्या घरामध्ये नवरा बायकोचं रिलेशन सतत अंतर पडत चाललेलं आहे, तर ते अंतर सुधारण्यासाठी, नवरा बायकोंच्यात प्रेम वाढण्यासाठी, नवरा जर बाहेर नादाला लागला असेल त्यासाठी, त्यानंतर बघा सासू आजारी असेल, सासरा आजारी असेल, तुमचं काय दुखत असेल त्यासाठी आहे. तुमच्या घरामध्ये पैसा, भरपूर पैसा येण्यासाठी सुद्धा आहे. हा साधा म्हणजे कुठल्याही गोष्टीत तुम्हाला लो मॅरेज करायचं आहे त्यासाठी आहे. लो मॅरेज केलेलं आहे पण नवरा बायकोंचं पटत नाही त्यासाठी सुद्धा आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट घ्या त्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. नक्की तुम्ही करा. उपाय केल्यानंतर तुम्हाला 2 ते 3 महिन्यात 1000 नव्हे 1,00,000% फरक पडणार, इतका महत्त्वाचा आहे. कारण पृथ्वी जी आहे, पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण शक्ती जास्त असते आणि पृथ्वीच्या आतमध्ये पाणी असतं आणि ह्या पाण्याचा घटक आणि आपल्या शरीरामध्ये 70% पाणी असतं. त्यामुळं आपण जो उपाय करणार आहे तो उपाय केल्यानंतर आपल्या शरीरातलं पाणी आणि आपण जो उपाय करणार आहे त्या पाण्यानं आपल्यामधली ऊर्जा वाढते, पॉझिटिव्हिटी वाढते आणि आपले जे आपण उपाय करतो त्याचा फायदा होतो. उपाय साधा सोपा आहे. दररोज दिवसभरात जेवढं तुम्ही पाणी पिता ते पित असताना तुम्हाला हे वाक्य बोलायचं आहे. आता हे वाक्य कसं बोलायचं तुम्हाला, एक ग्लास तुम्ही ज्यावेळेला पाणी प्यायला बसता, स्टीलचा ग्लास असावा, पितळेचा असावा, काचेचा असावा, फक्त तो यूज अँड थ्रो ग्लास तुम्ही वापरायचा नाही पाणी पिताना. तुम्ही करा, ज्यावेळेला तुम्ही कार्यक्रमाला जाता त्यावेळेला यूज अँड थ्रो ग्लास असतात, त्यावेळेला तुम्ही हा उपाय त्या पाण्यामध्ये बोलायचा नाही. फक्त आणि फक्त तुम्ही कुठेही बसा, पाहुण्यांच्यात जा, हॉटेलमध्ये जा, घरात असाल, कुठेही असाल, काचेचा ग्लास असू दे, स्टीलचा असू दे, पितळेचा असू दे, तांब्याचा असू दे, हा ग्लास ज्यावेळेला तुम्ही घेता त्यावेळेला तुम्ही त्या ग्लासमध्ये पाणी भरून घेता. पाणी भरून घेतल्यानंतर त्या ग्लासमधल्या पाण्याकडे बघून तुम्हाला वाक्य बोलायचं आहे. कोणती वाक्य तुमची आहेत ती बोलायची, कशी बोलायची सांगते. आता एक ग्लास पाणी आहे, त्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये बघायचं, स्थिर मन ठेवायचं, पॉझिटिव्हिटी ठेवायची आणि म्हणायचं माझं नोकरी मला खूप सुंदर लागलेली आहे, मला खूप चांगल्या कंपनीत नोकरी लागलेली आहे, मला नोकरीमध्ये मला पॅकेज खूप चांगलं मिळालेलं आहे, असं म्हणायचं. किंवा तुमच्या मुलाचं लग्न होत नसेल तर त्यामध्ये बघायचं माझ्या मुलाचं लग्न चांगल्या मुलीशी झालेलं आहे, माझी सून खूप चांगली आहे, किंवा मुलानं केलं माझं लग्न चांगल्या मुलीशी झालेलं आहे, माझी बायको खूप सुंदर आहे, माझा संसार खूप सुखाचा चालू आहे, असं म्हणायचं. समजा ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांनी डॉक्टरांचे उपाय तर करायचेच, पण ह्याबरोबर हा उपाय करायचा. फक्त तुम्ही हे उपाय करून चालेल का? नाही, त्याचबरोबर तुम्हाला डॉक्टरांचे उपाय करायला पाहिजे. तुम्ही त्या पाण्यामध्ये बघायचं, दोघांनी नवरा बायकोनी हे उपाय करायला सुरू. पाण्यामध्ये बघायचं आम्हाला सुंदर बाळ झालेलं आहे, आम्हाला खूप सुंदर बाळ, मग मुलगा पाहिजे मुलगी पाहिजे हे म्हणण्यापेक्षा तुम्हाला बाळ होणं महत्त्वाचं आहे, तर तुम्ही बाळ झालेलं आहे असं म्हणायचं. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये नवरा बायकोंचं पटत नाही, नवरा व्यसनी आहे, तुम्ही काय म्हणायचं त्या ग्लासमध्ये बघून, माझ्या नवऱ्याला कोणतंही व्यसन नाही आहे, माझा नवरा निर्व्यसनी आहे, माझ्या नवऱ्या खूप चांगलं काम करतो, तो खूप पगार मिळवून आणतो, आमचा संसार सुखाचा चालू आहे. तुमच्या घरामध्ये नवरा बाहेरच्या नादाला लागला असेल किंवा नवरा बायकोंचं पटत नसेल तर तुम्ही म्हणाल माझा नवरा खूप माझ्यावर प्रेम करतो, आमच्या दोघांच्यात खूप प्रेम आहे, आमच्या दोघांच्यात खूप प्रेम आहे, असं पाण्यात बघून बोलायचं. पैसा असेल, तुमच्याकडे पैसा आकर्षित करण्यासाठी सुद्धा तुम्ही नेहमी नेहमी सतत पॉझिटिव्ह राहायचं. कधीही मनामध्ये नकारात्मकता किंवा निगेटिव्ह विचार आणायचे नाहीत, फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह. काय म्हणायचं, माझ्याकडे खूप पैसा आहे, आम्ही खूप श्रीमंत आहे, आम्ही खूप श्रीमंत आहे, आमच्याकडे खूप पैसा आलेला आहे, आमच्याकडे खूप पैसा आलेला आहे, असं बोलायचं. हे सगळं करत असताना तुम्ही पॉझिटिव्ह तर राहायचंच आहे, पण कष्ट, मेहनत आणि तुमचं कर्म चांगलं ठेवायचं आहे. कधी कुणाबद्दल वाईट बोलू नका, काम करायला कधी कमी लेखू नका, नोकरी जिथं करताय तिथं प्रामाणिक राहा, व्यवसाय करत असाल तर व्यवसायात लक्ष घाला. व्यवसाय जर असेल तर तुम्ही बघा पाण्यात बघून कंटिन्यू दररोज ज्या ज्या वेळेला पाणी प्याल त्या त्या वेळेला तुम्ही म्हणा माझा व्यवसाय खूप चांगलेला चाललेला आहे, माझ्या व्यवसायात मला खूप फायदा झालेला आहे, 50% फायदा झालेला आहे म्हणा, मग 25% तरी तुम्हाला त्यात फायदा होणारच, एवढं म्हणायला सुरू करा. कारण वॉटर ॲफर्मेशनसारखा उपाय दुसरा कोणताही नाही. तुम्ही नक्की हे करायला सुरू करा, बघा तुम्हाला 2 ते 3 महिन्यात फरक पडेल.
फक्त पॉझिटिव्ह राहायचं, निगेटिव्ह अजिबात मनात विचार आणायचं नाही. हे करत राहिला तर तुम्हाला नक्की फरक पडेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. 11-11चं जर मॅनिफेस्टिंग तुम्ही कराच, पण पाण्याचा हा दररोज तुम्ही दिवसभर जर उपाय केला तर तुम्हाला 3 महिन्यात फरक पडल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय सलग तुम्ही करत राहा, कधीही कुठेही करू शकता. विटा असू दे, सुतक असू दे, मासिक धर्म असू दे, <coughs> बाहेर गावी असाल, कुठेही करण्यासारखा अतिशय महत्त्वाचा हा उपाय तुम्ही नक्की करा. कारण हा उपाय जर तुम्ही पॉझिटिव्ह केला तर त्याचे पॉझिटिव्ह परिणाम तुम्हाला मिळायला वेळ लागणार नाही. उपाय नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जे तुमचे मित्र असतील, नातेवाईक असतील, शेजारी असतील, संबंधित असतील, तेही हे उपाय करून त्यांचाही फायदा झाला तर त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. कधीही कुणाचं वाईट चिंतू नका. तुम्ही त्या दुसऱ्याचं चांगलं केलं तर तुमचं नक्की चांगलं होणार, हे कधीही विसरू नका. स्वामी समर्थ महाराज सांगतात, जर तुम्ही दुसऱ्याचं चांगलं केलं तर मी तुमचं चांगलं करेन. कधीही कुणाला वाईट त्यांचं होईल असं बोलायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह राहायचं. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, तुम्हाला काय अनुभव आला तो कमेंट करा. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा, विसरू नका. हे उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत, नक्की करायला सुरू करा आणि 1 महिन्यापासून तुम्हाला तुमचा अनुभव यायला सुरू होतील. श्री स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात सदैव तुम्हाला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या मिळाल्या आहेत असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.